तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर खूपच दिवसापासून, जवळजवळ 8-10 दिवसापासून पाऊस नव्हता. तर पावसाची सुरुवात झालेली आहे. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने पावसाची सुरुवात झालेली आहे. तर खूप दिवसापूर्वीचा पाऊस नव्हता आपल्याकडे. तर असं जोराने गागत आहे आकाशात, खूप जोरात असं गागू राहिला पावसाचा आवाज येत आहे मित्रांनो. आणि पाऊस खूप जोराने सुरू झालेला आहे. खूप दिवसांनी असं म्हणजे पाण्याची पिकांना गरज होती, म्हणून पाऊस आला तर चांगलं झालेलं आहे. कारण की पावसाची खूप गरज होती आपल्या पिकांना, कारण की पिकांना सोयाबीन असो किंवा मका असो, सगळ्या बाजरी असो, सगळ्या पिकांना पाण्याची कमतरता होती. तर पाऊस आला तर चांगलं झाला वेळेवर, कारण की जवळजवळ 8-10 दिवसापासून पाऊस नसल्यामुळे पिकांचं असं नाराजगी दिसत होती आम्हाला. तर पाऊस आला तर चांगलं होईल, चांगलं होईल म्हणून ते आज आला तर खूपच चांगलं झालं मित्रांनो. अशा पद्धतीने पाऊस यायला पाहिजे, एकखट्टी जायला नाही पाहिजे. एक दोन दिवसात चालू राहिलं, एक दोन दिवस बंद राहिलं तर चालेल, पण असं एकखट्टी जे पाऊस जायला नाही पाहिजे मित्रांनो. त्याच्यामुळं पाणी पाऊस हा बंद नाही झाला पाहिजे. 8 दिवसात नंतर किंवा 10 दिवसानंतर यायला पाहिजे. पाणी पावसाची खूप गरज असते आपल्या पिकांना, पाणीशिवाय काही होत नाही मित्रांनो. म्हणून आपल्याला पाण्याची खूप गरज आहे. थोडंसं तुम्हाला परत पाणी दाखवतो कसं पद्धतीने चालू आहे. तर मित्रांनो पाहू शकता कसं धोधो पाऊस सुरू आहे. संपूर्ण असं धोधो पावसाळा आला आहे. मुसळधार सगळा पाऊस सुरू झालेला आहे. पाहू शकता तुम्ही एकदम पाणी पाऊस म्हणजे असा आला, धबाधब पडू राहिला. पाहू शकता कसं पाणी वाहत आहे, पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे मित्रांनो. कारण की पावसाची खूप गरज होती आपल्याला, म्हणून पाऊस आला. कारण की आज सकाळपासून खूपच गरम होत होता, खूप गरम होत होता. असं वाटत होतं की पाऊस येईल, पाऊस आलाच. आणि पावसाचं वातावरण जबरदस्त होतं आज. विजा सगळं गागत गागत होता, म्हणून तो पाऊस आला मित्रांनो. तर अशाच पद्धतीने पाऊस यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतमालाला, पिकांना पाण्याची खूप गरज होती मित्रांनो. चांगलं झालं, पाऊस येत जात राहायला पाहिजे, जेणेकरून आपल्या पिकांना काय होणार नाही. पाऊस होता कसं गागत आहे मित्रांनो.
असं गागत आहे, एकदम जोराजोराने गागत आहे आणि पाऊस येत आहे. म्हणजे बघा, थेंबाचा पाऊस सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, पाऊस असा एक दिवस एक एक खट्टी बंद झालं नाही पाहिजे, पाऊस येत जात राहिले पाहिजे, जेणेकरून आपल्या पिकांना पाण्याची कमतरता होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.